यानंतर वळूयात राज्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडींकडे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला पुन्हा एकदा अल्टिमेटम दिलाय. दोन दिवसात मागण्या मान्य केल्या नाही तर मी सरकारशी चर्चा करणार नाही असा जरांगे पाटील यांनी इशारा दिलाय. तर जरांगे यांनी भुजबळांचा उल्लेख बुजगावणं असा केलाय. एखाद्या ओबीसीच्या बुजगावण्याचं ऐकून मराठा आरक्षणाविषयी असा तसा निर्णय घेतला आणि मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर तुमचा राजकीय सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय.
आणि तुम्ही जर वेळोवेळी मराठ्यांचं खरं असणारं आरक्षण नाही दिलं तर यांना पण मराठे म्हणते, तुमचा राजकीय सुपडा साफ केल्याशिवाय मराठेही सोडणार नाही. यांनी जर एक दोन दिवसात मागणी मान्य जर नाही केली ना, एक दोन दिवसातच म्हणतोय मी तुम्हाला, तर यांनी माझ्या गावात यायचंच नाही. एका मंत्र्याने आमदारांना माझ्या गावात यायचं नाही अजिबात. बंद, पुन्हा बंद. कोणाचं ऐकून, एखाद्या ओबीसीच्या बुजगावण्याचं ऐकून ते जर मराठ्यांचा मागणीचा अपमान करत असले आणि मराठ्यांचा अपमान करत असले आणि देणार नसतील, त्यांचा कचरा झाला म्हणून समजा. कारण थोडे दिवस जवळ आले, यांचा कचराच करायचा, यांना सोडायचंच नाही.